अतिशय भयमुक्त आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपल्याला ही परीक्षा घ्यायची आहे आणि त्यासाठी तशा प्रकारचं नियोजन आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. वरांड्यामध्ये, पोर्चमध्ये CCTV कॅमेऱ्याची व्यवस्थाही केलेली आहे आणि जेणेकरून विद्यार्थी हा तणावमुक्त वातावरणामध्ये परीक्षा देईल याची खबरदारी आम्ही विद्यालयाच्या वतीनं घेतलेली आहे.
काय पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल या निमित्तानं?
पालकांना मी असं आवाहन करू इच्छितो की पालकांनी आपल्या पाल्याची काळजी अजिबात करायचं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही अगदी तणावमुक्त परिस्थितीमध्ये आम्ही ही परीक्षा घेणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. आणि विद्यार्थ्यांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही परीक्षा 3 तास 10 मिनटं अगदी व्यवस्थित द्या, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत.
आपल्या शाळेमध्ये 3 ठिकाणी मला वाटते तपासणी चालू आहे, याबद्दल काय सांगाल?
जेणेकरून विद्यार्थ्याजवळ कॉफी सापडणार नाही, कॉफी राहणार नाही, यासाठी आम्ही 3 ठिकाणी या विद्यार्थ्याची म्हणजे तपासणी करत आहोत. म्हणजे एक लेडीज कक्ष आहे, दुसरा विद्यार्थ्याचा शिक्षकांचा कक्ष आहे. या दोन्हीच्या माध्यमातून विद्यार्थ्याजवळ कॉफी राहणार नाही आणि विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने परीक्षा देईल यासाठी काळजी घेत आहोत.